जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांचं युट्यूबला चॅनल आहे कोकणी रमेश. आपल्या कोकणातली संस्कृती अतिशय चांगल्या पद्धतीने जपत आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
शिव पार्वतीचा तू बाळगना.
बोला गणपती बाप्पा मोरया.
रामचंद्र पंडिताचा डंका वाजला, तुरेवाल्याला तुरेवाला भेटला.
पावसाची कृपा आणि आम्ही येऊन बसलेलो आहे आगरवाडीमध्ये, डिंगणी गावात. इकडे आमची आज सिंगल बारी आहे. कोणाकडे दादा?
त्यांना सांग खांब्यांना ते तू विचारत होते तुला.
हा
हा, ते तिकडनं गेले होते.
अच्छा, कोणाकडे आपली बारी आज?
जोगले जोगले.
जोगळे ना? ओके, सिंगल बारी आहे आमची.
समीर
ह्या गाडीमधून आलो, नशीब पाऊस नव्हता इथे येईपर्यंत.
साईडला जा.
हे बघा आगरवाडीतली घरं आणि ढोलकी, इकडे कपडे आहेत. आज आमची सिंगल बारी आहे इकडे. काहीतरी पूजा होती का रे पंडाला? अच्छा, असंच बोलवलंय नाचायला. घेवडेवाडी यांचा नाच आज होणार आहे इकडे सिंगल बारीचा. हे बघा ह्या घरामध्ये, हे बघा आत्माराम जोगळे यांच्याकडे आज आमचा नाच आहे सिंगल बारी. हाय मंग्यादा, कसं आहेस?
हा बोला साहेब. म्हणजे
मजेत एकदम. आज आमच्या वाडीतला ढोलकीपट्टू मंगेश घेवडे आज कसल्या कचऱ्या मारतोय आज बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. खतरनाक मजा येते ना अशी रात्रीची अशी दुसऱ्या वाडीत कुठेतरी सिंगल वारी करायला. आज आनंद घ्या मस्त सगळेजण. चला थोडे इकडे डेकोरेशन वगैरे करायचं काय, लाईटिंग वगैरे लाईटिंग वगैरे आणले ना आपण? ओके, सेटअप लावू त्यानंतर मग चालू आहे. ओके, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. हे बघा आज आमच्या इथे लहान लहान पोरं नसतात का, बबलू आहे तिकडे, आर्यन आणि हे सगळे आहेत. हो हो कुणाल बाय, अरे मी बोललो आला नाहीस तू? हां, सगळे एकाच गाडीतून आलो का? शिजले जे आतमध्ये गेले होते ना ड्रायव्हरच्या बाजूला तिकडे, <laughs> ते मजबूत शिजले आहे का? चला दर्शन करूया आणि थोडं लाईटिंग वगैरे लावूया बाहेर.
उचल आर्यन चल.
चला रेडी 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 सगळ्यांनी सगळ्यांनी. हा
हॅलो हॅलो
अरे
आणि परिवार या सर्वांचं या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आमची कला सादर करण्यासाठी जी संधी दिली त्या संधीमध्ये त्यांच्या ठिकाणी स्वागत करा, भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन त्यांच्या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आजकाल आजकाल असं म्हणतात जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली कमी होऊ लागल्या आहेत. पण हे नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. त्या राजमाता मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, पण त्यांची पूजा फार कमी माणसं करतात. पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही तरी कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. हे संभा बेईमान नाही हो सकता, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. गुलामांच्या डिग्री गावाची देवता, या देवतेच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही श्री मानकेश्वर वाघजाई नाच मंडळ पेरंदावणे घेवडेवाडी या ठिकाणी आमची सिंगल बारी या ठिकाणी सादर करतोय. तर रसिको, आमच्या सिंगल बारीत चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करून आम्ही या ठिकाणी आमच्या बारीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी. तोडून जवळे आमचे टोरेवरे शाखेचे वस्ताद होते आणि खरोखर आम्ही या ठिकाणी आमचा भाग गणपती बाप्पा.
मनामध्ये भरली या तुझी मूर्ती, मनामध्ये भरली या तुझी मूर्ती, सदा सर्वदा देवा तुझी कीर्ती. मनामध्ये भरली या तुझी मूर्ती, सदा सर्वदा देवा तुझी कीर्ती. मनामध्ये भरली या तुझी कीर्ती, सदा सर्वदा देवा तुझी कीर्ती. मनामध्ये भरली या तुझी मूर्ती, सदा सर्वदा देवा तुझी कीर्ती. शिव पार्वतीचा तू बाळगणा, नमितो मी तुझला गजवदना. शिव पार्वतीचा तू बाळगणा, नमितो मी तुझला गजवदना. पूर्ण करण्यायावी मनोकामना माझी, पूर्ण करण्यायावी मनोकामना यावे. छान छान नाचत सब रंगना यावे, छान छान नाचत सब रंगना यावे.
हा शिव पार्वतीचा तू बाळगणा, नमितो मी तुझला गजवदना. पूर्ण करण्यायावी मनोकामना माझी, पूर्ण करण्यायावी मनोकामना यावी. जोडी तुझी माझी राधे जाणुनी, त्रिखंडात दिसे कशी साजुनी. जोडी तुझी माझी राधे जाणुनी, त्रिखंडात कसे दिसे साजुनी. राधा कृष्णाचे प्रेम अमर होऊनी, वेडी झाली दुनिया ही नाते पाहुनी. राधा कृष्णाचे प्रेम अमर होऊनी, वेडी झाली दुनिया ही नाते पाहुनी.
त्याचप्रमाणे या ठिकाणी कोकणी रमेश जे यूट्यूबचं चॅनल आहे, ज्यांच्या आपण सातत्याने आपण त्यांचे आपण त्यांचे व्हिडिओ पाहत असतो, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. सन्माननीय आमचे बंधू आत्माराम गोपाल जोगले, महाराष्ट्र शासन एसीओ यांच्या माध्यमातून त्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. हे आलेले आहेत तिथे, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांचं यूट्यूबला चॅनल आहे कोकणी रमेश, आपल्या कोकणातली संस्कृती अतिशय चांगल्या पद्धतीने जपत आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. जोरदार टाळ्या. आम्ही सर्वजण तुमचे व्हिडिओ पाहत असतो, आम्ही सर्वजण आपल्या चॅनलला लाईक करत असतो आणि आपला चॅनल देशभरात नेण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या कोकणी रमेश. गणपती बाप्पा.
खूप खूप पुन्हा एकदा तुमच्या चॅनलला अगदी मनापासून धन्यवाद.
Thank you.
हे माझे बंधू Santosh Yashwant Jogale.
ओके, नाव कसं तुमचं? Okay okay, thank you.
तुमचे व्हिडिओ सातत्याने पाहत
हो हो, छोटा सबस्क्रायबर.
रुद्रा लाईक कर, लाईक.
नाव काय, नाव काय त्याचं?
Rudra Jogale, Rudra Vinay Jogale.
Okay okay, thank you. नाव कसं तुमचं?
Atmaram Dhondu Jogale.
Okay okay, आम्ही यांच्याकडे नाचायला आलो होतो यांच्या घरी. Thank you. बोला Ganpati Bappa Morya Morya. Thank you, thank you सगळ्यांना. Thank you. Subscriber मंडळी सगळे मिळालेत आपल्याला.
आणि हा आपला कोकणी माणूस आहे पहिला, म्हणजे जिमचा ओनर आहे.
Thank you. Okay, नाव काय?
Akshay Jogale.
Akshay Jogale. Okay, thank you सगळ्यांना.
मम्मी बघत असते व्हिडिओ.
<laughs>
हे आमचे जावं आहे काय अकोलेचे?
हा ओके, कुठे गाव कुठे?
Akole.
Akole, Ahmednagar. Okay okay, hi. नाव काय तुझं? ओके, इकडे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला आलेलो आहे इकडे. मस्त जोगळे परिवार ना पूर्ण.
हा विजय यशवंत जोगळे.
ओके, thank you सगळ्यांना. <laughs>
एका म्हणजे एका म्हणजे एका रात्री.
एका दिवसामध्ये डेकोरेशन खूप छान आहे, भारी, एक नंबर. आम्ही बघा या टेम्पोतून आलो होतो. अरे टेम्पोतून जायला काय मजा येते. सगळे वाडीतले पोरं आहेत. सिंगल बारी केलेली आहे आगरवाडीत. आता फुणगुसमध्ये चाललोय. सेकंड बारी वाजलेत बघा किती, सव्वा अकरा झालेत. आता याच्यानंतर सेकंड बारीसाठी आम्ही चाललेलो आहे फुणगुसमध्ये. हे जा जावर. Pack pack tempo pack tempo pack झाला. एवढा वेळ रोड आहे ना जाम खतरनाक आहे. आम्ही आता जाधववाडीतून चाललोय खालती, कारण आम्हाला फुणगुसमध्ये जायचं आहे. आणि हा शॉर्टकट आहे इकडून, नाहीतर मग खाडेवाडी तिकडून खालून फिरून जावं लागलं असतं. ओके, सेकंड बारीसाठी आम्ही आलेलो आहे इकडे भोसलेवाडीमध्ये. इथूनच पुढे गेलात की आपला परचुरी गाव, असं इथेच एक भोसलेवाडी इथे घर आहे. आणि आतमध्ये जाऊया, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया.
मालकेश्वर कलापथक पिंजवणे. बरेच वर्ष मंडळी माझा जवळजवळ दहा वर्ष कार्यक्रम नाही आहे. यांनी मला आत्ता पाच मिनिटापूर्वी सांगितलं आहे आणि इथे येऊन काही नाही गायचं आहे. एक वर्ष नाव होतं ते विषय वेगळा आहे, पण सोपं काम नाही आहे. छोटीशी प्रयत्न करतो. उंच अंबरी श्रावण सरी, फुलवी पिसारा मोर नाच करी. ए तुरेवाल्याला तुरेवाला भेटला, फुणगुस गावामध्ये नाव गाजला. फुणगुस गावा मध्ये नाव गाजला. रामचंद्र पंडिताचा डंका वाजला. कारण मंडळी एका घराण्यातले आहोत आपण. रामचंद्र पंडिताचा डंका वाजला, तुरेवाल्याला तुरेवाला भेटला. फुणगुस गावामध्ये नाव गाजला. तुरेवाल्याला तुरेवाला भेटला, फुणगुस गावामध्ये नाव गाजला. तुरेवाल्याला तुरेवाला भेटला, फुणगुस गावामध्ये. आ रामचंद्र पंडिताचा डंका वाजला, रामचंद्र पंडिताचा डंका वाजला. तुरेवाल्याला तुरेवाला भेटला, रामचंद्र पंडिताचा रात्री बघा किती वाजले, एक वाजलाय आणि पंगत लागले सगळ्यांना.
दशरथा, हा कोणता गाव आहे?
फुणगुस.
फुणगुस. ओके, भोसलेवाडी ना? ओके, इकडे भोसलेवाडीमध्ये आम्ही फुणगुसची भोसलेवाडी.
भोसलेवाडी फुणगुसचे
तर आम्ही शेवटची बारी आम्ही इथे केलेली.
सांची अनिल भोसले माजी सरपंच या गावच्या, त्यांनी आम्हाला रात्रीचा सिंगल बारीला बोलवलं होतं.
ओके ओके.
त्यांनी आम्हाला जेवायला सुद्धा दिले एवढ्या रात्री एक वाजता.
<laughs> रात्री एक वाजता. <laughs>
हे त्यांचे मिस्टर अनिल भोसले आपले या गाडीच्या वेळेला घेऊन जातात.
ओके.
हां,
एस टीमध्ये ते आहेत, ड्रायव्हर कंडक्टर दोन्ही भूमिका बजावतात.
ओके. आपल्या संगमेश्वरमध्येच देवरुख डेपो.
देवरुख डेपो.
ओके. हे बघा, सर्व पोरं आता बसले जेवायला.
जेवण छान बनवलंय, जेवण छान बनवलंय.
हा, मस्त आलं ना.
हो.
आणि रात्री एक वाजता आम्ही जेवण करायला बसलोय. असं सिंगल वारीला वगैरे गेलं ना बाहेर की जाम मजा येते.
यावेळी खास मुंबईवरून आलेला बघायला आमचा
हा. <laughs> अच्छा अच्छा.
मनसेच्या नगरसेवक आहे नालासोपारा.
चला, मस्तपैकी जेवण पण झालं आणि आता हे सगळं जे काही आम्ही लाईटिंग वगैरे केलेली होती सगळं आटोक्यात घेतलेलं आहे. इकडे पिशव्या वगैरे बांधलेले आहेत. आता निघू. पहिली पंगत उठले आणि आता दुसरी पंगत बसले. सो जाऊ फटाफट घरी, रात्रीचे बरेच वाजले बघा. आणि इथे आमची जेवणाची सोय केली एवढ्या रात्री. पोरं पण खूप थकली होती आणि दोन दोन घास खाल्ले सगळ्यांनी. तर आजच्या दोन्ही बाऱ्यांना आहे ना मंग्यादान ढोलकी वाजवला आणि कुठेही क्लास वगैरे नाही, तरी पण क्लासिकलसारखे एकदम वाजवतो, टिचक्या वगैरे एकदम भारी. आणि एवढा रंग भरला होता ना, एवढं भारी वाजवला असतो दोन्ही बाऱ्याला, तिकडे आगरवाडीत पण आणि इथे फुणगुसमध्ये पण. सो thank you, त्यामुळे बारीला अजून रंग चढला. आता आपलं सगळं सामान वगैरे पॅक झालेलं आहे. सो आपण थोड्याच वेळात निघू इथून. तर आपण आहे ना आगरवाडीमध्ये गेलो होतो नाचण्यासाठी डिंगणी गावात आणि त्यानंतर मग फुणगुसमध्ये आलो. आगरवाडीमध्ये आपला सत्कार केला, जे जोगली फॅमिली होती जर त्यांच्याकडे आपण गेलो होतो नाचण्यासाठी, त्यांनी आमंत्रित केलं होतं आमच्या वाडीला. छोटीशी आमची कला सादर करण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल खूप खूप thank you तुमचा. आणि माझा छोटासा सत्कार केला त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. तर चला, हा आजचा एकंदरीत व्हिडिओ. आम्ही इकडे आता फुणगुसमध्ये आहे, अजून फुणगुस गावामध्ये. आता तरी सव्वा एक झाला आहे. त्यानंतर आम्ही आता जाणार. थोडं एक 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 जण जेवत आहेत, आमचं जेवण झालं आहे. सो आम्ही आता निघू घरी. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू असेल कोणतरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. इकडे आपला भाव्या भाव्या हाय कर, हाय.